वाढवला ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी पाठीशी आहेत त्यामुळं तुम्ही काळजी करू नका पवार साहेबांना ही द्वारे जर बातमी कळवली पवार साहेबांनी सांगितलं नाही हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे त्यामुळे निश्चित पवार साहेब जी या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी खात्री देतो आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो थांबतो रामकृष्ण आहे साहेब महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे साहेब आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो

महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्वाचे घटक आहेत त्याला सन्मान देण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जवा नाही शिक्षकाच्या आंदोलनातून ジャなヌ・ガーナチェス、ササキア・スンスレカー・カルナラ、シスンスレカー・シシェンギサ、プロシャルデアシェン、シェンシャルアスハッ、ハササキア・シェーユスカー・シェーユスカー・シェスカー・ सन्मानजनक वाहणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हाला खर्चाची आहे ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्य खर्चाची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिचं जो असतो त्यावेळेस सन्मान ゼビアチシンディーデ、ヒセんダイナスいし。イ。アはアアーズウスティバランのパンミニエムシカイナ。トワロカいワイシャセンディー。パンエイカー。エクンシェー。アイシェーエクンシーサイ。アセス、ペノセアメ शिक्षक आणि शिक्षक द्याला गेलं महाराष्ट्राचं एक आंदोलन केलं वेळेस असे आंदोलन चालले त्या वेळेस राज्याध्यक्षांनी त्यांच्याकडे लगेची भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र संस्था जे ते महाराष्ट्राने द्यावं 私はがるのあ私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私はいは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私はいは私は私は私は私は私はいは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私 काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आले अर्थ तो कागद कशाच्या फिरशीत टाकला जायच आणि म्हणून राज्याची जवळ जे जैसे आणि जेणे गरजेचं योग्य हे फटाच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण चर्तूच करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला येणार नाही आणि आज, आज तुम्ही गेले काही दिसा यासाठी संघर्ष करताय या राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नेहमी घडून व्हायला घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इसोब असतो ऐकत येते हे लहान असताना सवल नाही राज्य हक्का म्हणजे आणि काल मला रही सर यांच्याकडनं समजलं तिथे राज्याचे वंशी येत आहेत मला असं वाटतं की वंशी येत आहेत ठीक आहे त्याच्याकडचे प्रश्न समजतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा राज्य सरकारला स्वस्त सांगावं लागेल कि वाटी कुणासा काही कुण सखर असेल तर त्याच्या फोनाचे दाऊ इच्छित नाही पण ज्ञान जाण्याची जबाबदारी देशावर आणि उद्याची वाहन असल्याची फुली ही तयार करण्याची द्यायची जबाबदारी ज्यांनी आमच्यातला भासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची आहे जून येऊ नका लवकर असं होत चोवीसहत्तर वर्षी अर्ज शिवू नका त्यासाठी काही हजार कृती लागते मला आपल्याला नक्की माहिती आता असेल त्याची करा त्याचे दैव सुर करा आणि या राज्यामध्ये शिक्षकांचा सन्मानच होतो याचा इतिहास झाला हा आग्रह आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटत की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह्य आले असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाशी होता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल या वेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला सूचना माझ्याकडे आल्याचे म्हणजे काय कळलं त्यांनी सांगितलं किंवा माझा फाजरे सांगता माझा मतदारसंघ फाजेचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक उन्हाळ्याचा पावसाचा विचार असतात संघर्षाला असते तर त्या ठिकाणी आपण गेलोच काही जाणार आहे ते सांगितलं घेऊन मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याचे लोकांच्या खांद्याला खांदान मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ती त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण असेच लवकरच लवकर उद्या, आज उद्या या समजेशी चर्च आज उद्या काही आज वैसा काय राहिल्याच्या नंतर जी आर करायला असं खर्चा जावं लागतं सामान्य फा जावं लागतं त्याच्यासाठी सगळ्यांनी गेला आणखी एक दिवसा

ಗೇಲಿ ಛಿ ತುಂಬ ಚಿಂತಾ ಕೂಡ ಕಾ ನಿರ್ಣಯ ಕಷ್ಟ ಸರ್ತೀನಿ ತುಂಬ ಅಷ್ಟೇ ದಯ ಸಾಧಿ ಆಮೇಲೆ ಸರ್ತು ಅಂತ सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानमानात येऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु घेतना घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल कुठेही कुठेही संकट परंतु जो पण निर्णय होत नाही तिथं एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं हे दादानी शिकवलंय आणि निश्चित आम्हाला फार विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू घेण्याच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त धन्यवाद